महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 64वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. 1 मे रोजी ध्वजारोहणाचा कार्यक्रम, राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र राज्य गीतवंदना कार्यक्रम बुधवारी संपन्न झाला. तहसील कार्यालय अतिरिक्त तहसीलदार शेखर पुनसे, ग्रामपंचायत सारिका उईके सरपंच, पोलीस स्टेशन ठाणेदार राजेश पाटील, वनविभाग कार्यालय RFO Rishikesh Patil, विद्यालय प्राचार्य जयंत देशपांडे, संस्था अध्यक्ष जितेंद्र सरोदे, शासकीय रुग्णालय डॉक्टर मेश्राम व इतर ठिकाणी महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 64वा वर्धापन दिनाची सांगता सकाळी 8 वाजता ध्वजारोहण कार्यक्रम व राष्ट्रगीत व महाराष्ट्र राज्यगीताने करण्यात आली.
69.